महाराष्ट्रासन संपूर्ण वीज मंडळ अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न चालवलेला आहे अगोदर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस न जाहीर केलं आम्ही स्मार्ट मीटर घरगुती ग्राहकांना बसवणार नाही परंतु शासनाने आदेश काढला दोन कोटी ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न सरकारने चालवलेला आहे या आठवड्यामध्ये दोन तीन तक्रारी माझ्याकडे आली स्मार्ट मीटर बसलं त्यांनी कपडेला फोन केला त्यांनी म्हटलं दोनशे सत्तर रुपये भरल्याशिवाय मी काही तक्रार दोनशे सत्तर रुपये भरल्यावर त्यांनी आली महिन्यात सहा सातशे रुपये सुद्धा बिल येणार नाही त्याला दोन महिन्याचं दोन हजार आठशे सत्तर रुपये बिल आलं या स्मार्ट मीटरला ला भविष्य काळामध्ये बारा हजार रुपये वसूल करणार आहे आणि विजेचे तर अफवाच्या संपवा वाढणार आहे हे पूर्णामध्ये गौतम अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न आहे या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने संपूर्ण सोलापूर शहरात मोहीम चालू केला आत्तापर्यंत दहा हजार नागरिकांनी आपले वीज बिल देऊन या ठिकाणी तक्रार नोंदवलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून कामगार चौकामध्ये आज या ठिकाणी या स्मार्ट विरोधी अर्ज भरण्याचा कार्यक्रम चालू आहे तेवीस एप्रिलला प्रचंड मोर्चा काढून हजारो अर्ज वीज मंडळाला देऊ आणि वीज मंडळ ऐकत नसेल तर अभूतपूर्व आंदोलन Bula پر آمد کے